हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माता रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माता रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. चढुनी घाट चालून वाट आले तुझ्या मी दारी. चढुनी घाट चालून वाट आले तुझ्या मी दारी. भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. तुझ बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने माता पिता रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. टाळ मृदुंग घेऊन या संग केले तुझे मी भजन. टाळ मृदुंग घेऊन या संग केले तुझे मी भजन. माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. तुझा लागला ध्यास झाले मी दास रे जीवनदाता. हे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले. तुझ्या नामात रंगून गेले देहभान विसरले. तुझ्या नामात रंगून गेले देहभान विसरले. मला प्रसन्न हो रे तारुण ने रे कृपा करी विधाता रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता.